ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर, 200हून अधिक शिवसैनिकांचा उत्स्फूर्त सहभाग. शिवसेना शिंदे गटाचे माजी शहरप्रमुख आणि नगरसेवक राजेंद्र सिंह भुल्लर महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवारी युवासेना जिल्हा सचिव विकी भुल्लर यांच्या नेतृत्वाखाली भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर त्यांच्या कार्यालयात आयोजित करण्यात आले होते. समाजसेवा आणि मानवतेप्रती असलेली जबाबदारी पार पाडण्याच्या उद्देशाने घेण्यात आलेल्या या उपक्रमात 200हून अधिक शिवसैनिक व स्थानिक नागरिकांनी रक्तदान करत समाजाला सेवाभावाचा संदेश दिला. या रक्तदान शिबिरावेळी शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, युवासेना जिल्हा सचिव विकी भुल्लर, जयकुमार केनी, प्रमोद पांडे, विनोद साळसकर, केडी तिवारी, सुरेश सोनवणे, बाला श्रीखंडे, मुकेश जाधव, जीतू उपाध्यक्ष आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने अधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने राजेंद्र सिंह भुल्लर महाराज यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही देण्यात आल्या. यावेळी उपस्थित नेत्यांनी रक्तदान हे श्रेष्ठ दान असून अशा उपक्रमांमुळे समाजात सेवा, सहकार्य आणि एकतेची भावना दृढ होते, असे प्रतिपादन केले. रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनामुळे शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे आणि समाधानाचे वातावरण होते. येत्या काळात पक्ष आणि समाज यांच्यातील नाते अधिक मजबूत करण्यासाठी अशा सामाजिक उपक्रमांचे आयोजन सातत्याने करण्यात येईल, असे पदाधिकारी यांनी सांगितले.
आज माझे मित्र, हमारे मित्र श्री भुल्लर महाराज जी का बाल दिवस है। उस उपलक्ष्य में आज ब्लड डोनेशन का कार्यक्रम रखा गया है। उसमें अबाउट लगभग 150 लोग अभी तक ब्लड डोनेशन दे चुके हैं और भी अभी लोग संख्या बढ़ने वाली है और भी लोग आ रहे हैं। और हम माँ बीजासन माता से कामना करता हूँ, उनसे प्रार्थना करता हूँ कि वो हमारे भुल्लर महाराज के मित्र को, हमारे मित्र, हमारे दोस्त को, उनको दीर्घ आयु दे। जय हिंद, जय महाराष्ट्र।
शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक, माजी शहर प्रमुख, आमचे सहकारी माननीय राजेंद्र सिंग भुल्लर महाराज यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. रक्तदान करण्यासाठी लोकांची रांग लागलेली आहे, लाईन लागलेली आहे. या रक्तदानाच्या माध्यमातून एवढाच संदेश शहरवासियांना देतो की आपणही आपल्या वाढदिवसानिमित्तानं कुठला कार्यक्रम न ठेवता रक्तदान शिबिर ठेवा. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान हे अति महत्त्वाचं दान आहे आणि हे काम पुण्याचं काम आहे. रक्तदान हे पुण्याचं काम आहे. हे काम आपण आपल्या वाढदिवशी करा. त्यांनी केलेलं आहे. त्यांना महाराज राजेंद्र यांचा आज वाढदिवस आहे.
महाराज
मी वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. आम्ही सर्व शिवसेना वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा दिल्या, पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांच्याकडनं लोकोपयोगी कामं, लोकांची सेवा, लोकांच्या आरोग्याची सेवा घडो अशी आई जगदंबी चरणी प्रार्थना करतो. आई जगदंबी चरणी पुन्हा प्रार्थना करतो की त्यांना उदंड उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून अशीच जनतेची सेवा घडो, हीच त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.